बीडच्या केज तालुक्यातून अत्यंत धक्कादायक बातमी समोर येते. सरपंच पतीचं अपहरण करून खून झाल्याची घटना बीडच्या केज तालुक्यातून समोर आली आहे. या घटनेने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. केज तालुक्यातील मस्साजोग येथील संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यात आलं. काही तासांनंतर त्यांचा मृतदेह याच परिसरामध्ये आढळून आल्याचं समजतंय. संतोष देशमुख हे मसाजोगच्या महिला सरपंच अश्विनी देशमुख यांचे पती आहेत. सोमवारी दुपारी अज्ञात व्यक्तींनी त्यांचं अपहरण केलं. त्यानंतर त्यांचा मृतदेह आढळून आला. देशमुख यांच्या शरीरावर मारहाणीच्या जखमा सुद्धा दिसून येत आहेत. त्यामुळे त्यांचा खून झालाय असा संशय व्यक्त होतोय. केज पोलीस ठाण्यात सहा जणांविरुद्ध गुन्हा देखील दाखल झालाय. दरम्यान या घटनेनंतर बीडचे खासदार बजरंग सोनवणे यांनी संतप्त प्रतिक्रिया दिली आहे. सदरील घटना घडल्यानंतर पोलिसांशी स्वतः संपर्क करून कोणताही प्रतिसाद मिळत नव्हता असंही सोनवणे यांनी म्हटलंय. मुख्य आरोपींना अटक करण्याची मागणी खासदार सोनवणे यांनी उचलून धरलेली आहे. सोनवणे नेमकं काय म्हणाले तेही आपण पाहूयात.
याला राजकीय अंग नाहीये, पण राजकारणीची प्रवृत्ती ह्याच्या पाठीमागे आहे. राजकीय अंग असायचं काही कारण आहे. राजकीय आज कुणाचं सरकार आलं, कुणी सत्तेत येतात म्हणून जर आमच्या लोकांचे खून केले जात असतील तर ती बाब अतिशय निंदनीय आहे. कारण याला राजकारणाचं वळण देण्यासारखा विषय मला नाही वाटणार, पण राजकीय शक्ती नक्की या गोष्टीच्या पाठीमागे आहे. यांनी पाठबळ द्यायचं काम करतात. ह्या ज्या लोकांनी केलं या लोकांचे लवकरात लवकर तपास करून त्या लोक कुणाचे संबंधित आहेत आणि त्यांचे कॉल डिटेल घेतले पाहिजेत आणि कॉल डिटेलमधून जे कोण त्याच्या पाठीमागे आहे त्यांच्यावर गुन्हा नोंद झाला पाहिजे. तीनशे दोनचा गुन्हा होईल, खंडणीचा गुन्हा होईल, पण जे कोणी पाठीमागे आहेत, आमच्याकडे खोटे गुन्हे केले जाते, त्या खऱ्या गुन्ह्याला तरी न्याय बीड जिल्ह्यात एस पी आणि पोलीस यंत्रणा देणार का, हा माझ्या तुमच्या दृष्टीतून मला महत्वाचा प्रश्न विचारायचा.
याच्या पाठीमागे सत्ताधारी मधले कोणी आहेत का?
नाही, मला याच्या पाठीमागं कोण आहे असं आज प्रथमदर्शी मी दिल्लीत आहे, आज मी महाराष्ट्रात पण नाही किंवा माझ्या जिल्ह्यात पण नाहीये. मी आज सेशन चालू असल्यामुळे इथे दिल्लीत आहे, त्याच्यामुळे मला याच्या पाठीमागं कोण नाही. पण ही एवढी कुणाची ताकद वाढती म्हणजे ही कसं एवढी डेअरिंग यांच्यात येते या लोकांमध्ये की डायरेक्ट उचललं जातंय दिवसा दुपारी. असं जवळजवळ तीन गाड्या आहेत, त्याची स्वतःची फोर व्हीलर आहे स्कॉर्पिओ, ती फोडली जाते आणि त्याला गाडीतून उचलून किडनॅप केलं जातंय, तिथून नेऊन वीस पंचवीस तीस किलोमीटरवर त्याला डायरेक्ट मारलं जातंय, खून करून त्याला टाकली जाते त्याची बॉडी. म्हणजे एवढी डेअरिंग वाढती ही कुणाच्या तरी वरदहस्त असल्याशिवाय करायची डेअरिंग नाहीये. ही बीड जिल्ह्यातलं हे बिहार करायचं काम या लोकांनी केलेलं आहे, त्याच्यामुळे याला कुठंतरी कंट्रोल झाला पाहिजे. पोलीस यंत्रणेनं लवकर लवकरात लवकर याच्यावर कंट्रोल करून ही जो काय कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण माझ्या तालुक्यात होतोय ह्या सर्व गोष्टीला लवकरात लवकर हँडल केलं पाहिजे आणि पोलिसांनी लवकर खरा तो गुन्हेगार समोर आणला पाहिजे, ह्याच्या पाठीराख्याला सुद्धा समोर आणलं पाहिजे.
दुसरीकडे काल पुण्यातील आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचं सुद्धा सकाळी मॉर्निंग वॉकला गेले असताना अपहरण झालं होतं आणि काल रात्री त्यांचा मृतदेह सुद्धा आढळून आलेला आहे.
सतीश वाघ यांचं काही अज्ञातांकडून अपहरण करून त्यांचा खून करण्यात आलाय अशी माहिती सध्या समोर येते. दरम्यान या दोन्ही घटना जितक्या लागोपाठ घडल्या आहेत त्यामुळे दोन्ही जिल्ह्यांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. महाराष्ट्रासह देशविदेशातील विविध बातम्या व अपडेट जाणून घेण्यासाठी आपणही Loksatta लाईव्हला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा Loksatta live.